ऐरोली येथील शांतिदूत बुद्धविहार सेक्टर एक येथे भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा नवी मुंबई यांच्या वतीने आयोजित वार्षावास प्रवचन मालिका सांगता समारंभ अत्यंत शांत, शिस्तबद्ध आणि बौद्ध परंपरेनुसार भव्यतेने यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी व मार्गदर्शक म्हणून आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर उपस्थित होते. विविध भन्ते संघ, धम्म उपदेशक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपासक उप उपासक उपासिकांना धम्म, मैत्री, प्रज्ञा आणि धम्माचरणाचे मोल सांगत प्रभावी मार्गदर्शन केले. सकाळपासून उद्घाटन, मंगळकामना, ध्यान साधना, प्रवचन सत्र व सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुंदर नियोजन करण्यात आले होते. उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आपल्या प्रभावी भाषणात आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर म्हणाले, पंचवीस डिसेंबर रोजी दादर येथील शिवाजी पार्क येथे आयोजित भव्य संविधान दिनानिमित्त संविधान सन्मान महासभा आज का आवश्यक झाली आहे, तिची गरज काय आहे हे प्रत्येक संविधानप्रेमी नागरिकांनी समजून घेतले पाहिजे. यावेळी त्यांनी संविधानावरील सध्याच्या धोक्यांचा संदर्भ देत तमाम संविधान प्रेमींना महासभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. तसेच हा धार्मिक व सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे मनापासून अभिनंदन केले. या कार्यक्रमात शांतिदूत बुद्धविहार सामाजिक संस्था यांच्यातर्फे आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा भव्य व अलंकारिक हार घालून विशेष सत्कार करण्यात आला. या सन्मानामुळे सभागृहात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक युवा समाजसेवक ॲडव्होकेट साहिल चौगुले यांनी आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना भगवान गौतम बुद्धांची मूर्ती भेट देऊन त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार केला. धम्मप्रसार आणि सामाजिक कार्यातील त्यांच्या योगदानाबद्दल उपस्थितांनी चौगुले यांचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई जिल्हा पदाधिकारी तसेच ऐरोली तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनीही आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा सन्मानपूर्वक सत्कार करून त्यांना संविधान रक्षणाच्या लढ्यात पूर्ण पाठिंबा व्यक्त केला. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमात ऐक्य, जागरूकता आणि संविधान निष्ठतेचा संदेश अधिक दृढतेने व्यक्त झाला. या कार्यक्रमाचे नियोजन समता सैनिक दल नवी मुंबई जिल्हा यांच्या सहकार्याने उत्तम पद्धतीने पार पडले. सुयोग्य व्यवस्था, वेळेचे काटेकोर पालन आणि धम्मशिस्तीमुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला. पाहुयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
मित्रांनो, आज आपण नवी मुंबईमध्ये आहोत. नवी मुंबईचा हा ऐरोली आहे. ऐरोली साईनाथवाडी या ठिकाणी नुकतंच वर्ष वर्ष वर्षवास प्रवचन मालिका सांगता समारोप डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. आपल्याबरोबर हा कार्यक्रमाचे आयोजक आहेत. काय सांगणार आहात आजच्या या कार्यक्रमानिमित्त मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते, काय सांगणार आहात?
आजच्या वर्षावास सांगता समारोपाच्या दिनी आज खरोखर आज आम्ही धन्य आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या भूमीला या विहाराच्या या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी खरोखर आमच्यावर एक खूप खूप मोठं आम्ही धन्यवाद धन्यवाद देतो त्यांना, कारण ब बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये आजपर्यंत ही चळवळ अबाधित राहावी या कारणाने वर्षा सांगता समारोप या ठिकाणी आषाढी पौर्णिमा पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा हा तीन का तीन महिन्याचा कालावधीमध्ये आपण या ठिकाणी धम्माचं काम करतोय आणि त्या धम्माच्या काम केल्यानंतर एक सामाजिक बांधिलकी ही वाढल्या जाते आणि जो इतिहासामध्ये नोंद आहे अडीच हजार वर्षापूर्वी हा धम्म या भूमीमध्येच अबाधित राहिलेला आहे. त्या ठिकाणी आपण या अबाधित राहण्यासाठी या या कार्यक्रमाचा उद्देश आहे सामाजिक बांधिलकी करण्यासाठी.
काय सांगणार आहात आजच्या या प्रवचन मालिकेच्या निमित्तानं काय बदल घडला असेल समाजामध्ये असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम माझा सर्वांना जय भीम. आज म्हणजे वर्षवास ही अशी एक आमच्या बौद्ध धर्मियांची प्रथा आहे की ज्याच्यामध्ये तीन वर्षे आम्ही लोक आपल्या धम्माचा अभ्यास करतो आणि त्याचा जो सांगता समोर आहे हा उत्साहामध्ये पार करतो आणि त्यामधून एक प्रबोधन दिल्या जाते समाजाला की आपण कसं वागावं, कसं जगावं, आपली जीवनशैली कशी असावी, आपली प्रगती कुठल्या प्रकारे होईल, ही शिकवण आम आपण या प्रोग्राममधून सर्वांना देतोय. आणि विशेष म्हणजे आज आमच्या इथे बाबासाहेबांचे नातू भीमरावजी आंबेडकर यांची पाय लागली. आम्ही असं वाटतं की आम्हाला आमच्या इथे आज बाबासाहेब येऊन गेले, त्यामुळे आमच्या इथील पूर्ण जनता खूप आनंदित आहे, उत्साहित आहे. आणि तुम्ही पण पत्रकार बंधू आलेत, आमचे युवा नेते साहेब चौगुले जे आले, साहेब आपले वाडे साहेब आले, त्यांचे पण मी आभार करतोय आणि तुमचे पण आभार.
आपल्या बरोबर ह्याच कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे माजी नगरसेवक संजू वाडे सर आहेत. काय सांगणार आहात सर, आज या ठिकाणी शांतिदूत सामाजिक सांस्कृतिक सेवा संस्थेच्या तर्फे सुंदर असा कार्यक्रम घेण्यात आला आहे, कसं बघताय याकडे, काय सांगणार आहात?
या ठिकाणी खऱ्या अर्थानं वर्षावासचं प्रवचन आणि निमित्तानं भीमरावजी आंबेडकर साहेब खऱ्या अर्थानं या पावन स्मृतीमध्ये येऊन त्यांनी आपण बघतच आहात संपूर्ण जनता कशी खुश झालेली आहे. त्या अशा निमित्तानं संपूर्ण गेट टुगेदर, समाजाचं गेट टुगेदर, त्या समाजाच्या निमित्तानं या ठिकाणी आमच्या युवा नेतृत्व साहिलजी आणि अनेक जे सहकारी आहेत या ठिकाणी आले आहेत, या मंडळी जे आहेत अतिशय उत्कृष्ट काम या लोकांनी केलं आणि त्यामुळे समाजाला एकत्र कसं राहता येईल आणि त्यानिमित्तानं समाजाला काय देता येईल असे उदांत हेतू यांच्या असल्या कारणामुळे अतिशय सुंदर असा कार्यक्रम हा आयोजित पार पडला. त्यानिमित्तानं मी या ठिकाणी सगळ्यांना सदिच्छा देतो आणि असेच कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होत राहतो आणि समाजाला एकत्र करण्याचं काम या मंडळींनी जे आयोजक मंडळींनी केलं ते खरोखर चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. असंच सगळ्यांनी एकत्र राहणं हे काळाची गरज आहे. हे ओळखून आम्ही लोक जरी माजी नगरसेवक असलो, समाजाचं हित जपणारे माणसं आहोत. या ठिकाणी साहिलजी असेल, मी असेल, या ठिकाणचे आमचे खाडे साहेब आहेत, आमच्या थोरात साहेब आहेत, आमचे दीपक भाऊ, आम्ही सगळे लोक या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या आहेत, मोठ्या संख्येने आहेत. तर त्या निमित्तानं मी या निमित्तानं सदिच्छा देतो.
आपल्याबरोबर स्थानिक युवा समाजसेवक साहिल चौगुले आहेत. काय सांगणार आहात, आज डॉक्टर भीमराव आंबेडकर या ठिकाणी आले असताना तुम्ही त्यांचा सत्कार केलात, विशेष करून गौतम बुद्धांची जे मूर्ती आहे ते तुम्ही त्यांना देऊन त्यांची तुम्ही सत्कार केलेला आहे. काय सांगणार आहात आजच्या या प्रवचन मालिका समारोहाच्या निमित्ताने?
अ, खरं पाहायला गेलं तर भगवान अ, बुद्धांनी नुसतंच भारतात नाही तर देशाभरात शांततेच्या मार्गावर कसं चालायचं ही प्रेरणा सगळ्यांच्या मनात जागृत केली आहे. आणि खरं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर आमच्या साईनाथ वर्डीमध्ये आले, आमचे पंच आमचे शांतिदूत बुद्ध विहारमध्ये आले. खरं पाहायला गेलं तर आमचं भाग्य आम्ही समजावं की एवढी सुवर्ण संधी आम्हाला मिळते, मला मला मिळाली त्यांचा सत्कार करण्यासारखी, तर मला प्रत्यक्ष त्यांना भेटण्यासारखी. ह्याच्यासाठी आम-, आमच्या शांतिदूत कमिटीचे सर्व लोक असतील, मायामावशी असतील, अ, दिलीप असेल, प्रदीप असेल, थोरात काका असतील, खाडे काका असतील, अ, आमचे माजी नगरसेवक संजू वाडेजी असतील, यांच्या सर्वांचा मी मनापासून ऋणी आहे. अ, आणि खूप चांगला कार्यक्रम, हे नेहमीच हा पहिला कार्यक्रम नाही की शांतिदूत, मला वाटतं ऐरोलीमध्ये हा प्रथमच बुद्धविहार आहे जो असे सामाजिक आणि बा समाज सामाजिक बांधिलकीने कार्यक्रम करतो आणि मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम करतो. यांची साथ नेहमीच मला वेळोवेळी लाभली आणि मी पण त्यांच्यासोबत नेहमीच राहीन. अ, अजून यांच्या सा-, यांच्या कार्याला मला कुठे थोडासा हातभार लावायला भेटला तर मी त्यासाठी नेहमी स्वतःला आभारी समजेन. खरं पाहायला गेलं तर मी स्वतः B L L B केलं आहे. मला संविधानाची फारशी आवड आहे की संविधानाचा आपल्याला अभ्यास असल्यानंतर आपल्याला समजतो की कुठल्या गोष्टीला कसं ईट का पत्थर जवाब से कैसे दे. या संविधानाच्या मार्फत, अ, नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांच्या मनात ही प्रेरणा जागृत केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तर पाहण्याचं नशीब आम्हाला नाही मिळालं, बट त्यांचे नातू आज भीमरावजी आंबेडकर इथं आले, त्यांना मी प्रत्यक्ष भेटलो, त्याचा खूप आनंद आहे मला.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी शांतिदूत बुद्ध विहाराच्या वतीनं हा मोठा असा कार्यक्रम संपन्न करण्यात आलेला आहे आणि प्रामुख्याने वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित राहून हा कार्यक्रम सुंदर असा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.